नमस्कार, मी संदीप खळे, आपण पाहताय वास्तव मराठी. आज आपण राजकीय आढावा घेण्यासाठी Pune जिल्ह्यातील Junnar विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि Junnar विधानसभेतील बेल्हे या गावातील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. Junnar विधानसभेचा जर विचार केला तर या ठिकाणी पाच उमेदवार रिंगणात आहेत. विद्यमान आमदार अतुल बेनके हे महायुतीचे उमेदवार आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून ते लढत आहेत. त्यांच्या विरोधात सत्यशील शेरकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख माजी आमदार शरद सोनवणे हे अपक्ष आहेत. जिल्हा परिषदच्या माजी सदस्या आशाताई बुचके याही अपक्ष उमेदवार आहेत. तर देवराम लांडे वंचित बहुजन आघाडीकडून लढत आहेत. देवराम लांडे हे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत. त्यामुळे हे पाचही तुल्यबळ उमेदवार या निवडणुकीत आपलं नशीब आजमावत आहेत. जनमत कोणासोबत आहे, कोणाची हवा आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण बेल्ह्यात आहोत आणि बेल्ह्यातील नागरिकांशी संवाद साधणार आहोत की त्यांना काय वाटतं, कुणाची हवा आहे, काय आहे. निवडणूक लागलेली माहिती आहे का? निवडणूक लागलेली माहिती आहे?
नाही, मला नाही सांगते.
गाव कोणतं आहे तुमचं?
मंगरूळ.
मंगरूळ. आमदार कोण आहे तुमचे?
हा.
आमदार
अं,
आमदार कोण आहे आपलं? आमदार कोण आहे तुमचे?
सांग ना. सांग.
अतुल बेनके आमदार आहेत.
हा, आहे ना.
ओळखता की नाही तुम्ही?
हा.
आता प्रचार सुरू आहे, कोणाची हवा दिसते प्रचारात?
हम्म?
प्रचारात हवा कोणाची दिसते?
तर काय आता नेमकी सांगता यायचं आता काय सगळीच आता सारखी मंडळी त्याच्यामध्ये आता काय सांगता येणार नाही नेमकी आता.
सरकारवर खुश आहात का तुम्ही? शेतकऱ्यांना फायदा होतो का सरकारचा?
हा.
सरकारला फायदा, सरकारचा फायदा होतोय?
सरकारला काय फायदा तर.
निवडणूक लागलेली माहिती का?
नाही भाऊ.
आता गाड्या फिरत्या तिथं.
काय माहिती.
निवडणूक लागली माहितीये? कोण उमेदवार आहे?
आहेत भाऊ, आता काय किती दोन
चार पाच उमेदवार आहेत. कोणाची हवा दिसते इकडे?
हवेचे नाही सांगता यायचं भाऊ आता.
नाही सांगता येत. विद्यमान आमदार अतुल बेनके ओळखता का तुम्ही?
चांगलं पैकी.
काम कसं आहे त्यांचं?
चांगलं काम.
लोक देतील निवडून?
गॅरंटी नाही सांगता येत.
गॅरंटी नाही सांगता येत. शरद पवारांच्या पक्षाकडून पण सत्यशील शेरकर पहिल्यांदाच नशीब आजमावत आहे. त्यांच्याबद्दल काय मत आहे लोकांचं?
ते येतील निवडून.
निवडून येतील का बरं निवडून येतील?
हा. नाही, बदल हवाय लोकांना आणि ते गद्दारीचं कारण आहे ना मागलं ते लोकांच्या डोक्यात.
पवार शरद पवारांना सोडले त्यामुळं नाराजी बेनकेला.
नाराज नाराज आहे लोक.
पण शेरकर हा पर्याय असेल त्याला की शरद सोनवणे असतील?
असं इतकं खोलातलं काय आम्हाला कळायचं?
नाही काय.
हा, नाही काय.
मग सत्यशील काय येतील तुम्हाला वाटतंय?
हे एवढंच कारण सांगितलं, एवढंच बाकी हा.
एवढंच का नाव? अजून काही नागरिकांशी बोलूया.
तुम्ही इथले आहेत का? बेल्ह्याचे आहेत?
नाही,
आम्ही नारायणगावचे.
नारायणगावचे आहेत. कुणाची हवा आहे नारायणगावात? हवा कुणाची नारायणगावात?
आता आवाज
राहत नाही दादा, आम्ही कपडेवाले
बाहेर माणसं आहे ना, आम्ही राहत नाही.
मतदान तर करता ना तुम्ही?
मतदान करतो.
तुम्हाला सगळा अंदाज आहे. कोणाची हवा आहे?
आता हवा सगळ्यांची, आता काय आहे
अतुल बेनकेची, शेरकरांची, शरद सोनवणेंची, आशा बुचकेंची, देवराम लांडेंची.
सगळ्यांची हवा साहेब, आम्ही कोणाला काय एक कसं सांगू आम्ही?
नाही सांगू शकत.
नाही ना.
पण जाणवते काही गोंधळ जाणवते राजकारणात?
आता काय आता काय बोलू, काय फायदा नाही ना.
अजून काही नागरिकांशी बोलू. बाबा, गाव कुठले? गाव
नाही, आम्ही पारनेर तालुक्यात.
गाव कुठले? कोणाला द्यायचं? निवडणूक लागली माहितीये का? अरे निवडणूक लागलेली माहितीये का? साधा प्रश्न आहे ना. निवडणूक लागली.
आम्हाला विचारूच नका ते.
निवडणूक लागली माहितीये का? निवडणूक लागली विधानसभेची.
नाही माहिती.
नाही माहित. आता एवढ्या गाड्या फिरतायत म्हटल्यावर जुन्नरचं वातावरण जरा गोंधळाचं आहे का वेळेस? पाच पाच उमेदवार आहे.
आता प्रश्नच नाही ना. वातावरण राहणार ना तसं.
निवडणुकीतले काय मुद्दे आहेत? कोणत्या मुद्द्याकडे पाहून लोकांनी निवडून दिलं पाहिजे उमेदवारांना?
आहे हे जे याच्याकडे.
काय निवडणूक लागलेली आहे, काय वातावरण आहे बेल्हा परिसरात?
इथं आहे ना शरद पवार गटाला आणि उद्धव उद्धव साहेबांच्या गटाला मानणारे लोक जास्त आहे, त्याच्यामुळे ना तिथं तुतारीचं सीट लागन.
कोण येतो तुतारीच्या उमेदवार?
अं, आपला शेळकर, शेखर.
सत्यशील शेरकर.
हा, सत्यशील शेरकर.
पण शिवसैनिक जे आहेत ते शरद सोनवणेंसोबत जातील असं बोललं जातं.
जातील काही काही थोड्या प्रमाणात जातील, अख्खीच जाणार असं थोडीच.
काही राष्ट्रवादी अतुल बेनकेंसोबत जाईल, उरलेलं मतदान शिवसेनेचं यांच्यासोबत जाईल.
अतुल
मग तुतारीला कसं काय मतदान होईल?
अतुल बेनके माग फक्त पुढारी आहे, ते सर्व सामान्य मतदार आहे ना, हा आहे ना शरद पवाराच्या पाठीमागच आहे.
पण आशा बुचके पण आहेत ना?
हा?
आशा बुचके पण आहेत.
आशा ताई बुचकेंचं नाही काही सांगू शकत, पण सीटे नाही आहे ना, सत्यशील दादा शेरकरच लागतील इथे.
काय कारण आहे ते लागायचं?
शरद पवारांमुळे.
फक्त शरद पवार?
हा, शरद पवार गटाला मानणार जास्त लोक.
सत्यशील शेरकर येतात त्या भागात कधी?
हा, येतात ना.
त्यांनी काही कामं केले लोकांसाठी? लोकांसाठी काही कामं केली?
आता एवढा कारखाना चालवला मग एवढ्या दिवस माहिती काय कामच केलेलं आहे ना.
त्याला अजून चान्सच नाही भेटला ना.
हा,
त्याला चान्सच नाही भेटला तर काम कसे काय करीन तो?
आशा आशा ताईंना पण चान्स नाही भेटला आमदारकीचा, पण ते काम करतात ना.
नाही ना, तो फरक आहे म्हण नाही असं नाही.
लोकांच्या सुखदुःखात जायला लागतं, ते येतात का सुखदुःखात?
कसं आहे माहिती आहे का, आता हे सभासद जास्त आहेत कारखान्याचे, त्याच्यामुळं फरक पडणार ना.
पण कारखान्यात सगळेजण त्यांच्या सोबत असतात, आशाताई असते, शरद सोनवणे असतात, अतुल बेनके, सगळे त्यांना साथ देतात.
या पट्ट्यामधून आहे ना आज हे चालणार, शेरकर चालणार.
शेरकरच चालणार.
हा,
अं, काय वाटतं तुम्हाला, कोण चालेल?
शेरकर चालणार.
शेरकरच चालेल. अतुल बेनकेंना फटका बसेल हा भागात.
हम्म.
पहिला पहिला अतुल बेनकेंचा बाले केला होता.
अहो तसं आहे ना, बेनकेचं कामच भरपूर आहे, पण शरद पवारामुळं ही फुटाफुटी, बाकी नाही काही.
हा, मी लोकसभेचा फॅक्टर चालणार.
हा चालणार.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली माहितीये का?
हा एकदा आहे माहिती, बोला.
कोण उमेदवार आहे?
मग दोघं तिघ जण आहे ना, शेरकर आहे, बेनके आहे, बुचकेबाई आहे.
देवराम लांडे. देवराम लांडे नाही माहित.
ते नाही अजून आपल्याला, फक्त तीनच माहिती.
इकडे कोणाची चर्चा आहे?
इकडे जास्त करून बेनके आणि बुचकेबाई चालले.
बेनके आणि बुचकेबाई चर्चा आहे. का बरं त्यांची चर्चा आहे?
ते नाही सांगू शकत आपण. त्यांची कामं तशी असल्यामुळे, त्यांची कामं असल्यामुळे.
मग
कोण उमेदवार आहे?
आहेत ना शेरकर ते काही शरददादा सोनवणे.
हम्म. बेनके, शिंदे, सोनवणे. कशी होईल लढत ही?
काय सांगताय सर आपल्याला?
इकडे चर्चा कोणाची दिसते?
ते म्हणतात शेरकर म्हणून असं म्हणतात.
शेरकरांची चर्चा आहे.
अतुल बेनके आणि सत्यशील दोघांपैकी एक.
का बरं दोघांपैकी एक?
विकास काम आहे अतुल बेनकेचे, काम काम बोलताय, अखिल काम बोलताय, लय काम आहे.
हा हा, काय काम आहे?
अतुल बेनकेनी आजपर्यंत जेवढी कामं केलेली ना, बाकी कोणीच केलेली नाही कामं.
हा, शरद पवारांना सोडले त्यांनी, त्याचा फटका बसेल असं म्हणतात.
हो बसल, थोडा बसल,
शरद सोनवणेंचा फायदा होईल का याच्यामध्ये?
नाही होणार.
का बरं?
दोन आहे फक्त, सत्यशील शेरकर आणि अतुल बेनके या दोघात लढ- लढाई होईल. या दोघांपैकी एकाला मतदान आम्ही देणार.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली, कुणाची हवा इकडे?
सत्यशील दादा शेरकर,
कोणता पक्ष आहे त्यांचा?
शरद चंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार.
त्यांची अशी कोणती कामं आहेत का त्या कामाकडे पाहून लोक त्यांना निवडून देतील?
अहो, कारखान्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी भरपूर कामं केलीत आतापर्यंत.
आपण कोणती कामं आहेत?
आता हे शेतीच्या वगैरे त्यांना माहिती आहे, ऊसाला भाव देणं, ऊसाला भाव पण चांगला आहे लोकांना
पण कारखान्यासाठी सर्व पक्ष लोकांनी त्यांना पाठिंबा दिला होता, म्हणून ते कारखाना निवडून आणू शकले.
दिला ना, दिला आहे ना. पाठ आहे ना, पाठिंबा तर आहेच आहे सगळ्यांचा त्यांना.
मग त्यांनी पडायला पाहिजे होतं का राजकारणात शेरकरांनी?
कोणी अहो, सगळ्यांच्या अपेक्षा असतात दादा. शेरकर पडले म्हणजे काय आता बाकीचे पण अपेक्षा.
आता कारखान्याच्या निवडणुकीत सोनवणे, बेनके, बुचके हे सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिला.
आढळराव पाटलांनी पण पाठिंबा दिला होता आणि त्यांना सांगितलं होतं कारखाना सांभाळा, पण त्यांनी कारखाना न सांभाळता आमदारकीच्या रिंगणात उडी घेतली.
हा, दिला होता ना. साहेब, प्रत्येकाची अपेक्षा अशी किंवा काय असेल, त्यांना बी Junnar तालुक्याचा विकास करायचा असेल, अजून काहीतरी हे करायचं असेल, आतापर्यंत केलं त्याच्यात आणखीन भर टाकायची असं म्हणून त्यांनी केलं असेल.
शेरकर फॅमिली जी आहे ती काँग्रेस सोबत राहिलेली, त्यांनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला.
अहो, सगळेच नेते इकडून तिकडे उड्या मारतात, आता ते गेले तर त्याच्यात काय वावग आहे? त्यांना नाही बसायचा.
त्याचा फटका बसेल ना, फटका बसेल ना.
पवार साहेबांच्या पाठीमागे Junnar तालुका हा खंबीरपणे शंभर टक्के उभा राहणार.
पण आता आशाताई बुचके आहेत, शरद सोनवणे आहेत,
असू द्या ना, काय फरक पडणार नाही त्यांना.
शिवसैनिक मतदान करतील का शेरकरांना?
नक्कीच करणार.
माजी आमदार तर माजी आमदार बाळासाहेब दांगट तर सोनवणे सोबत आहे,
आता का असू द्या की सोनवणे सोबत, पण आज खंडागळे वगैरे सगळे आहेत ना यांच्या बरोबर, शिवसैनिक बाकीचे आहेत.
खंडागळ्यांना तिकीट नाही दिलं, नाराजी.
काय जी नाराजी नाराजी आहे, त्यांनी खुलेआम सगळा पाठिंबा दिलाय ना, यांच्या बरोबरच येत.
बोलणे एक असतं, आतून एक असतं.
काही फरक पडणार नाही हो, शेरकर येणार शंभर.
तुम्हाला काय वाटतं, कोण कोण निवडून येऊ शकतं? अजून काही नाही. कोण उमेदवार आहे?
अतुल बेनके, शरद सोनवणे, आशाताई बुचके,
एक राहिलं ना अजून,
सत्यशील शेरकर,
अजून एक देवराम लांडे.
देवराम लांडे.
कशी होईल लढत ही सगळी?
लढत फार नाही पण घासून होईल.
कोण येईल निवडून?
नाही सांगता येत शंभर टक्के बा.
पण हवा कोणाची दिसते इकडं बेल्ह्याच्या परिसरात?
बेल्हे परिसरात नाही, आता बेल्हेचे नाहीत ना प्रॉपर.
तुम्ही कुठले?
आम्ही बोरी साळवाडी.
तुमच्या भागात कोणाची हवा आहे?
आमच्या भागात शक्यतो तुतारी.
तुतारी कोणाची? तुतारी तुतारी कोणाची?
हा, सत्यशील शेरकर.
देतील का निवडून लोक?
गॅरंटी वाटत नाही.
नाही वाटत?
नाही.
मग बेनकेंच्या घड्याळाची?
नाही वाटत.
शरद सोनवणे यांचं काय चिन्ह आहे? माजी आमदार रिक्षाची आहे गॅरंटी?
रिक्षा. रिक्षा बघू आता काय होईल ते.
कुकर पण आहे. कुकर कोणाचा आहे?
लांडे.
हा नाही नाही, आशाताईचा कुकर आहे, त्याची काय गॅरंटी?
हा. हा, नाही नाही गॅरंटी वाटत.
त्याची नाही वाटत तुम्हाला?
नाही.
मला वाटतंय रिक्षाची गॅरंटी.
हा, नव्याण्णव टक्के.
हा, नव्याण्णव टक्के ना?
हा.
मी कस काय ओळखलं?
हा, तुम्ही त्यातलेच आहे.
हा ना, यांना रिक्षाची गॅरंटी. तुम्हाला काय वाटतं, तुतारी गाड्या, रिक्षा, कुकर?
रिक्षा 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 रिक्षा.
कोणाची रिक्षा?
शरददादा सोनवणे.
का बरं रिक्षात बसायचंय?
अहो, तो प्रामाणिक माणूस आहे आणि कामाचा माणूस.
ते उद्धव ठाकरेंना सोडलं ना त्यांनी, मग
अहो, सोडू दे ना, पण माणूस कामाचा आहे तो.
उद्धव ठाकरेंना सोडल्यामुळे लोक नाराज आहेत.
असू दे ना, पण तो कामाचा माणूस आहे.
हा,
अर्ध्या रात्रीला हाक दिली तर होऊ देणारा माणूस आहे.
आणि शेरकर नाही का?
शेरकर पण आहे, पण आतापर्यंत समाजात कुठे वावरला का?
मग वावरत नाही ना.
मग तुम्ही सांगा ना. मी स्पष्ट बोलतो.
आणि आणि बेनके
हा बोला. बेनकेने फक्त हवा केली.
कशाची?
हा, ये- येतील ना निवडून मग?
तुम्ही बघा आता.
काय बघू आता?
आमचं रिक्षा आहे.
रिक्षा का?
निवडून आल्यावर माझं एकच म्हणणं आहे मतदाराला, आहे तेवढे बिबटे त्यांनी पकडून न्यावात.
हा हा कोणी?
निवडून येणारे उमेदवारांनी.
आता तुमची रिक्षा येईल ना निवडून?
हा, येणार शंभर टक्के.
येणार.
मग रिक्षा टाकून नाही मला सांगू आपण.
हा हा.
अजून काही नागरिक काय आणले?
दहा रुपये.
दहा रुपये. कुठला कुठला आहे?
कोथिंबीर. पुरणपोळी.
शाळेत नाही गेला?
आज नाही गेलो.
नाही गेला का रे?
असं.
परवडते की दहा रुपयाला? इथं कोणाची हवा दिसते राजकारणात?
अतुल बेनके.
अतुल बेनकेची म्हणतात का लोक अतुल बेनके?
हा.
हे शेरकरांची गाडी चालली, त्यांच्या आहे गावात काय माहिती? नाही माहित तुम्ही?
नाही नाही, आता हो, आता हे बेनकेला त्यांचा वडील होते ना, ते म्हणजे नाव आमच्या यादीतच नाही.
हा हा हा
तेव्हा मी तिथं होतो मंदिरात, मंदिरात झाली विषयी.
हा हा. बेनकेंनी काही कामं केली की नाही तुमच्याकडे?
अशी काय ते पाच वर्ष आम्ही निवडून देतो, आलंच नाही गावाला अजून आमच्या.
आलेच नाही का?
नाही नाही.
मग आता मत मागायला येतील ना?
मत मागायला येतात, मत मागायला कुणी येऊ शकता हो, पण कार्य करायला या नको का मग?
कुणी पण येत ना?
येते वेळेला निवडून दिल्यानंतर या नको का मग?
आलेच नाहीत.
नाही नाही.
फटका बसेल का बेनकेला त्याचा?
हा
बसेल.
हा, पाच वर्ष पहिले होते ना त्यांचे वडील पाच पाच वर्ष होते पहिल्या वेळेला.
होते.
नवा नवा नव्याला द्या संधी.
नव्याला द्यायचं शेरकरांना.
हा, नव्याला. हा हा.
या सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया आहेत. महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेला चाललंय? पक्ष फुटलेत, दोन दोन एका पक्षाचे दोन दोन पक्ष झालेत, ते सर्वसामान्यांच्या लक्षात आहे आणि ती चीड निवडणुकीतून दिसून येईल असं चित्र junnar तालुक्यात दिसतंय. त्यामुळे पक्ष सोडून गेलेले अतुल बेनके किंवा शरद सोनवणे यांना अशा मतदारांचा फटका बसू शकतो. आज इथे थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा वास्तव मराठी.
आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.